नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड हैदराबादहून ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील इन्स्टंट फूड ही कथा कथन करते. कथा आहे इन्स्टंट फूड. राजूला पाऊस खूप आवडायचा. पावसात मस्त भिजावे, धारासवे खेळावे, थेंबासवे नाचावे, वाऱ्यासवे बागडावे. पण यावेळचा पाऊस भयंकर होता. वारं वादळ, पावसाला उसंत नव्हती. दोन महिने धुवाधार पाऊस बरसत होता. नद्या भरभरून वाहत होत्या. भयानक पूर होता. गावात पाणी, रस्त्यावर कंबरभर पाणी, घरासमोर पाणी, घरात पाणी, शेतात पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी. अति पाण्यामुळे धान्य, भाजीपाला, पीक सारं सडून गेलं होतं. पिकाची नासाडी झाली होती. अतिवृष्टीमुळे जनजीवन अस्ताव्यस्त झालं होतं. देशात पुराने थैमान घातलं होतं. पावसाने पाण्याने हाहाकार माजला होता. हे सारं टी व्हीवर बघून राजू आणि सोनू उदास झाले. सोनूचे मन हळहळले. राजूच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. सोनू, देशाच्या एका भागात जीवघेणी पूरपरिस्थिती तर दुसऱ्या भागात भयानक दुष्काळ आहे रे. पाण्याअभावी धान्य पिकत नाही. अति पाण्यामुळे पीक सडून जातं. केवढा निसर्गाचा कोप. एकीकडे ओला दुष्काळ, दुसरीकडे कोरडा दुष्काळ. असं नेहमीच दुष्काळ पडलं तर कसं होईल रे सोनू आपलं? हो रे राजू, मलाही तसंच वाटतं. पुढे धान्य नाही पिकलं तर लोकांना अन्न नाही मिळालं, माणसाचं पोट कसं भरावं? शेतात धान्य पिकलं नाही तर लोकांना उपाशी मरायची पाळी येईल रे राजू. सोनूचे डोळे भरून आले. राजूचे मन हळहळले. असाच नेहमी दुष्काळ पडला तर, पुढे धान्यच नाही पिकलं तर कसं होईल रे पुढे राजू? लोक अन्नधान्या वाचून उपाशी मरतील. राजूचा गळा दाटून आला. सोनूचे डोळे अश्रूंनी भरून आले. सोनू त्याच्या घरी गेला. राजू विचार करत होता, आज विज्ञान एवढे पुढे गेले आहे. माणूस टेस्ट ट्यूब बेबी निर्माण करू शकतो, रोबोट तयार करू शकतो, फास्ट फूड, बेबी फूड तयार करतो, पण अन्नधान्य तयार करू शकत नाही. विज्ञानाच्या प्रगतीत धान्य तयार करायचे कारखानेच काही निघाले नाही. विचार करता करता नेहमीप्रमाणे राजूला एक अफलातून कल्पना सुचली. मानवाची अन्न ही प्राथमिक प्रमुख गरज आहे. अन्न म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, भाज्या, फळे वगैरे वगैरे सर्व आवश्यक आहे. यामध्ये सामान्य अन्नघटक कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅट्स हे आहेत. याशिवाय व्हिटॅमिन्स आवश्यक आहेत. अन्नाच्या मुख्य घटकाचे पचन पचनानंतर रूपांतर शेवटी ग्लुकोज, अमिनो आम्ल आणि फॅटी ॲसिडमध्ये होते. म्हणजेच शरीराला ग्लुकोज, अमिनो आम्ल आणि फॅटी ॲसिडची आवश्यकता आहे. हे सरळ रक्तात मिसळतात आणि पेशीश्वसन होऊन मानवाला दिवसभराकरिता कार्य ऊर्जा मिळते. पेशीची वृद्धी होऊन शरीराची वाढ होते. शरीराची झीज भरून निघण्याकरता, कार्य ऊर्जेकरिता, शरीराच्या मागणीकरता माणूस अन्न सेवन करतो. मग ग्लुकोज, अमिनो आम्ल आणि फॅटी ॲसिडच सरळ तयार केले तर, जसे लहान मुलांचे डब्याचे दूध तयार करतात, डब्यात ज्याप्रमाणे कृत्रिमरित्या दूध तयार करतात अगदी तसंच हे तयार करता येईल. ग्लुकोज, अमिनो आम्ल आणि फॅटी ॲसिड, व्हिटॅमिन्स यांच्या पाचक आहाराच्या गोळ्या तयार करायच्या किंवा द्रवपदार्थ तयार करायचे. किती प्रमाणात कोणता घटक पदार्थ शरीराला लागतो, एका व्यक्तीला किती ग्रॅम अन्न घटकाची आवश्यकता असते, त्याप्रमाणे या गोळ्या तयार करायच्या. लहान मुलांना, वाढत्या मुलांना, प्रौढ व्यक्तीला, वृद्धांना, महिलांना त्यांच्या वयाप्रमाणे, कामाप्रमाणे गोळ्या लागतील. घरात गोळ्या डब्यांमध्ये भरून राहतील. आवश्यकतेनुसार सरळ या फूड टॅबलेट्स खायच्या आणि दिवसभराची कार्यऊर्जा प्राप्त करायची. शेती पिकवणं नको, स्वयंपाक नको, दीर्घ पचनक्रिया नको, कुठलीच झंझट नको. इन्स्टंट फूडमध्ये A B C D E हे सर्व व्हिटॅमिन्स असून कॅल्शियम, फॉस्फरस, सोडियम हे सर्व प्रमाणात राहतील. मग काय, इन्स्टंट फूड खा, स्वस्त आणि मस्त रहा.